6 महिन्यापूर्वी प्रेमविवाह करून घरात आलेल्या सुनेनेच आपल्या सासूची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना जालना शहरात घडली आहे. मृत सविता शिंगारे यांचे आकाश शिंगारे या मुलाचा 6 महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातील गेवराईच्या प्रतीक्षा या मुलीशी विवाह झाला होता. प्रेमविवाहानंतर आकाश आपल्या परिवारासह जालन्यातील भोकरदन नाका परिसरात असलेल्या प्रियदर्शनी सोसायटीत राहत होता. नोकरीनिमित्त तो लातूर या ठिकाणी असताना त्याची आई सविता आणि पत्नी प्रतीक्षा या सासू सुना सोबत राहत होत्या. मंगळवारी रात्री प्रतीक्षानं सासू सविता शिंगारे यांचा अत्यंत क्रूरपणे खून केला. हत्येनंतर तिनं त्यांचा मृतदेह एका गोणीमध्ये भरला. मात्र गोणीमधून मृतदेह बाहेर नेता येत नसल्यानं तो तसाच टाकून ती फरार झाली. सकाळी घराच्या मालकाला संशय येताच त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली आणि जालना पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घर उघडून पाहता सविता शिंगारे यांचा मृतदेह एका गोणीमध्ये भरलेल्या अवस्थेत आढळून आला. हे भयंकर दृश्य पाहून सर्वजण हादरून गेले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. हत्येनंतर सून प्रतीक्षा शिंगारे फरार झाली असून पोलीस तिचा शोध घेत आहेत. दरम्यान सुनेनं आपल्या सासूला इतक्या निर्घृणपणे का संपवलं, या हत्येत आणखी कुणाचा सहभाग होता का, असे अनेक सवाल उपस्थित होत असून यामागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. 6 महिन्यांपूर्वी प्रेमविवाह करून घरी आलेल्या सुनेनं इतक्या भयंकरपणे सासूला संपवल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे.